ओम balumama नमो नमः. प्रेमळ भक्ता, शांत बस, मन स्थिर ठेव, डोळे मिटून आजचा हा संदेश ऐक, कारण हा संदेश तुझ्यासाठी खास आहे. मी नेहमी तुझ्याजवळ या संदेशाद्वारे येत राहतो आणि आज देखील या संदेशाद्वारे मी तुझ्यासमोर प्रकट झालेलो आहे. म्हणून तुला आजचा हा संदेश शांत मनाने ऐकायचा आहे. आणि हा संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला तर नक्कीच तुम्ही या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली म्हणतात, तू कितीही एकटा वाटला तरी लक्षात ठेव, मीच तुझा आधार आहे. जीवन म्हणजे फक्त सुख नव्हे तर दुःख आणि सुखाचं मिश्रण आहे आणि प्रत्येकाचं आयुष्य हे मात्र वेगळं आहे. पण प्रत्येकाला संकट येतातच, कोणीही दुःखापासून सुटलेला नसतो. दुःख आलं म्हणून खचू नकोस, दुःख आलं म्हणून भगवंताने तुला सोडलं असं मानू नकोस. दुःख आलं म्हणजे तुला शिकवायला, घडवायला आणि भरपूर जास्त बळकट करायला आलं आहे. म्हणून जगात कोणीही कायम आनंदी नसतो आणि कोणीही कायम दुःखी नाही. जे आहे ते बदलणारच. रात्र संपली की पहाट येते, पावसाळा गेला की उन्हाळा येतो. तसंच तुझं दुःख आलं तरी त्यानंतर आनंद हा येणारच. म्हणून मनावर कुठलीच घे गोष्ट घेत बसू नकोस. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. माझं स्मरण करत राहा, माझ्यावर विश्वास ठेव. तुला वाटेल की संपूर्ण विश्व तुझ्या विरुद्ध आहे, तुझं आयुष्य थांबले, काहीच होत नाहीये. पण लक्षात ठेव, विश्व कधीच तुझ्या विरुद्ध नसतं. ते तुला योग्य वेळेस योग्य मार्ग दाखवत असतं. कधी कधी तुला अडचणी येतात, कारण त्या अडचणी तुझ्यातली खरी ताकद बाहेर आणतात. ज्यावेळी तू दुःख अनुभवतोस त्यावेळी तुझं मन खचतं, डोळ्यात पाणी तर भरपूर येतं, पण त्या अश्रूंमध्येही माझा आशीर्वाद लपलेला असतो. म्हणून मनात नेहमी श्रद्धा ठेव आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नाम जपत राहा. ओम balumama नमो नमः या मंत्रात अपार अशी शक्ती आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा मंत्र जप. कायम श्वास घेताना माझं स्मरण कर आणि श्वास सोडताना माझ्यावर विश्वास ठेव. हे करत राहिलास तर तुझं मन अगदी शांत होईल, तुझं दुःख हलकं होईल. राग, दोष, मत्सर, लोभ हे सगळं मनातून एकदा काढून टाक. हे गुण तुला फक्त जाळतात, तुझ्या मनाचा शांतपणा हिरावून नेतात. त्याऐवजी प्रेम, क्षमा आणि शांतता या गोष्टी तू तुझ्या कायम मनात ठेव. ज्याने तुला त्रास दिला त्याला क्षमा कर, ज्याने तुला कमी लेखलं त्याच्यावर दोष करू नकोस, कारण क्षमा करणारा मोठा असतो तर दोष करणारा मात्र स्वतःला कमी करत असतो. बाकी जीवन किती अवघड असो, तक्रार मात्र करू नकोस. तुझ्या कष्टाला मी पाहतोय, तुझ्या संघर्षाला, तुझ्या प्रत्येक त्यागाला, तुझ्या प्रत्येक घामाचा थेंब मला माहिती आहे. तुझं प्रत्येक अश्रू मला दिसतो. तू कष्ट करत राहा, मी तुला योग्य वेळेस फल नक्कीच देईल. पण कायम स्मरणात ठेव, माझी वेळ कधीही चुकीची नसते. उशीर झाला तरी मी तुला योग्य तेच देतो, परंतु भगवंतांची वेळ ही नक्कीच वेगळी असते आणि तुम्हाला ज्या ठिकाणी नक्कीच न्यायचं आहे त्या ठिकाणी भगवंत त्यावेळी तुम्हाला नेतात देखील. म्हणून आता शांत राहा, अगदी शांत मनाने पुढील अजून भगवंत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी सांगतात ते मात्र तुम्ही नक्कीच ऐका. बाकी गुरुमाऊली म्हणतात, भूतकाळ आता मात्र विसरून जा, तो गेला आहे, त्यावर विचार करून मन दुखी करू नकोस. भविष्याची चिंता तर मुळीच करू नको, तो अजून आला नाही. वर्तमान क्षणात जग, हा क्षण माझा आहे आणि या क्षणात तू माझं दर्शन घेऊ शकतोस. जिथे तू आहेस तिथे मी नक्कीच आहे. बाकी लोक तुझ्यावर टीका करतील, तुला कमी लेखतील, पण त्याने त्रास करून घेऊ नकोस. जे लोक तुला कमी लेखतात ना ते स्वतःच्या अडचणींनी ग्रासलेले असतात. तू फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. तुझ्या मार्गात काटे आले तरी माझं नाव तुला सुरक्षित ठेवील. मी तुला सांगतो, दुःख हे कधीच कायम राहत नाही, पण दुःखातून शिकतोस. जेव्हा तुला एखादं नुकसान होतं तेव्हा तुला वाटतं की सगळं संपलं, पण लक्षात ठेव, ते नुकसान म्हणजे नवं शिकण्याचे एक साधन असतं. जसं सोनं तपतं, आगीत टाकलं की ते अजून शुद्ध होतं, तसंच मनुष्यही संकटात टाकला की अजून बळकट होतो. तू जगातला प्रत्येक क्षण कृतज्ञतेने जग. तुला मिळालेले श्वास, तुला मिळालेले अन्न, तुला भेटलेली माणसं, या सगळ्याबद्दल कृतज्ञ राहा, कारण हे सगळं माझ्याकडून तुला दिलेली एक अप्रतिम भेट आहे. होय, कृतज्ञ राहिलास तर तुझं दुःख अर्ध होतं. म्हणून कधीही कुणालाही कमी लेखू नको. प्रत्येक प्राणी, प्रत्येक माणूस, प्रत्येक झाड हे मात्र माझं रूप आहे. ज्याला तू कमी लेखशील त्यातही मीच आहे. म्हणून सर्वांना सन्मानाने वागव, सेवा कर, मदत कर. मदत करायचं म्हणजे नेहमी पैशाचीच नसते, तर एक गोड शब्द, एक स्मित, एक आधार हेही मोठं दान आहे. आणि हो, तुला जेव्हा खूपच जड वाटेल, खूप अश्रू येतील, तेव्हा तू माझं नाव जप, मला हाक मार. मी तुझ्याजवळ नक्कीच आहे. मी तुझं ओझं नक्कीच कमी करेन. तू फक्त माझ्यावर अ- अर्थात आर्ततेने विश्वास आणि अंतर्मनाने विश्वास ठेव. मी कधीही तुला एकटा सोडणार नाही. गुरुमाऊली म्हणतात, तुला शेवटी एवढंच सांगतो, तू कितीही दुःखात असशील, कितीही संकटात असशील, लक्षात ठेव, हे सर्व निघून जाणार आहे. तुझं आयुष्य अंधाराने भरलेलं वाटत असेल, पण या अंधारानंतरच प्रकाश उगवणार आहे. जसं रात्र कितीही काळी असली तरी सकाळ होतेच, तसं तुझ्या दुःखानंतर आनंद हा येणारच. बाकी गुरुमाऊली म्हणतात, मी कायम तुझ्या सोबत आहे. फक्त तू माझं नाम जपत राहा, श्रद्धा ठेव आणि मन शांत ठेव. मी तुला कधीही सोडणार नाही. हो, तू एकटा नाहीस. तुझ्या प्रत्येक पावलावर मी आहे. तुमच्या प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात हे गुरुमाऊली आहेत. फक्त तुम्ही त्यांचे नामस्मरण रोज सकाळी नक्कीच करा. जर तुम्ही भगवंतांचे नामस्मरण केलात तर भगवंत तुमच्या आयुष्यात आज जरी संकट आणत असतील तर पुढे मात्र आनंदच आनंद आणणार आहे. आणि हो, ते संकटे जे सध्या तुमच्या आयुष्यात येत आहेत ते संकट म्हणजे तुमचे कर्म आहेत. अर्थात तुम्ही केलेली प्रत्येक वाईट कर्म यांना प्रत्यक्ष भगवंत कमी करण्यासाठी आधीच तुम्हाला ते संकट भोगायला लावतात, कारण पुढील क्षण त्यांना तुमचा आनंदी करायचा असतो. म्हणून आजच्या क्षणी जर संकट अंगलट येत असतील तर पुढील क्षणी नक्कीच योग्य कर्म करा, नक्कीच तुमचं आयुष्य आनंदमय होऊन जाईल. बाकी नक्कीच आंधळ्याला दिसायला चालू झालं की सगळ्यात पहिलं त्याला मात्र काठीला तो फेकून देतो, जिने पूर्ण आयुष्य त्याला आधार दिलेला होता. बाकी कुठेतरी श्रद्धा नक्कीच असावी. माणसाची रोज अर्थात नशिबावर अवलंबून चालत नसतं, एवढं मात्र नक्कीच करे. गुरुमाऊली म्हणतात, प्रत्यक्ष काय लोकांचे मन जपण्याचा प्रयत्न करतोस, अर्थात असं केल्याने हा नाराज होईल आणि तसं केल्याने तो नाराज होईल. तू कितीही लोकांचे मन जपण्याचा प्रयत्न केलास पण तुझं मन समजून घेणारे या जगात कोणीही नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी देखील जगून बघ, कुठपर्यंत नक्कीच लोकांचे मन जपत राहणार आहेत. आणि हो, भगवंत कायम योग्य कर्मानेच पावत असतो. कितीही भक्ती केली तरी भगवंत तुम्हाला पावणार नाही. फक्त ती भक्ती मनापासून श्रद्धेने आणि अंतर्मनाची असली पाहिजे. बाकी झुकूनी मस्तक तुझ्या पावली, नाम घेतो तुझे गुरु माऊली, वरदहस्त लाभो तुझ्या स सकलासी, सुखे ठेव सदैव आम्हा लेकरांसी. आपण एवढं मात्र बाळूमामांच्या चरणी नक्कीच म्हटलं पाहिजे. बाकी प्रेमळ मित्रांनो, आजचा हा संदेश तुम्ही जितकाही वेळ देऊन ऐकलेला असेल त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका अशा संदेशाद्वारे.